आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार आहे आणि आम्हालाच मिळणार आहे विधानसभा इथली. आम्हाला ही जागा लढवाय मिळणार आहे. मग महायुती आहे नाही आहे.
वसमत विधानसभेच्या भाजपा कार्यकर्त्यांची चिंतन बैठक संपन्न. हिंगोली लोकसभेच्या निकालानंतर भाजपाने सर्व विधानसभांमधील आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये वसमत विधानसभेतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची चिंतन बैठक घेतली. यामध्ये आमदार तानाजी मुटकुळे, उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे व असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात आमदार तानाजी मुटकुळे D C nine Marathi न्यूजशी बोलताना काय म्हणाले ते पहा.
भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक होती. यामध्ये कालच्या लोकसभेत जो भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आणि विधानसभा वसमतमध्ये सुद्धा आम्ही तीस हजार मतांना तीस हजार मतांना तीस हजार मतांना मागं आहे. त्या संदर्भात कार्यकर्त्याशी चर्चा आम्ही केली आहे आणि यामधून मराठा आरक्षण असो, संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो, आपल्या शेतमालाच्या भावाच्या संदर्भातला असो, विरोधी पक्ष हा लोकांना बनवाबनवी करण्यात यशस्वी ठरला असंच आमच्या कार्यकर्त्याच्या बोलण्यातून आणि आमचं ऑब्झर्वेशन तसं आहे. म्हणून तोडीस तोड उत्तर आमच्या कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितले आहे आणि निश्चित रूपानं आमचे कार्यकर्ते आता या सदम्यातून म्हणजे या दुःखातून आता बाहेर निघून पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला आमचे कार्यकर्ते लागणार. आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार आहे आणि आम्हालाच मिळणार आहे विधानसभा इथली. लोकांची नाही, बूथ प्रमुखांना आम्ही सगळ्या सूचना दिल्या की विधानसभेच्या तयारीला लागा, आपापल्या गावात आपापल्या बूथवर आपण जिथे जर कमी पडलो तिथं पुढे गेलो पाहिजे, एकावन्न टक्के मतं आपल्याला मिळाली पाहिजेत, त्यासाठी आमचे कार्यकर्ते आता कामाला. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. नेत्यांना कोण नाही ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सुद्धा काम केलेलं आहे. आम्हाला ही जागा लढवाय मिळणार आहे. मग महायुती आहे नाही आहे हे आम्हाला माहीत नाही. इथली आमची ताकद आहे, आम्हाला मिळणार ही जागा ही.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.